अ मीना, मीना व.
पाय काय बहिरी आहे मी ना वा, ऐकून येऊन राहिलं का?
माय बाई, ओ my Shantabai, माझ्या नाही नाही हो माय, मी चालली माय विचारात.
मला तेच तर म्हणलं, मी आवाज देऊन राहिले लगे चालली चालली पुढे. थांब जर शिक. कुठे चालली माय एवढी घाई घाई? पाय एवढ्या चालल्या ना मला धाप लागली बिचारे, लय धाप लागते ना उन्ही रा. ओय जर सकाळी धंदा केला की असा दम भरून येते व, असं वाटे बसून राव खाली का झोपा, असं वाटे अंग टाकून द्या झोपून राहा, काहीच करू नाही. लय दम येऊन राहिला बाई एवढ्यात निरा. आणि तसं ऊन बी असं कसं तरी तपते ना, वातावरण कसं झालं व, नाही धड पावसाळा नाही धड उन्हाळा नाही धड हिवाळा, काय बाई निरा काय सुचतच नाही बाई. मासारख्या जाड्या जुड्या बाईले तर भल्ला त्रास होते हो बाई. काही म्हण बाई, तुमच्यासारख्या बारक्या चिरक्या पुरल्या, हे शरीर काही कामाची गोष्ट नाही व माय. दिसते मोठं फपसच्या फपसन, काही कामाचं नाही. मुलं तर बाई उठा बसाचा त्रास होऊन राहिला. मी ना तुला काय सांगू, हे बाय जरासं चाललं अव बदर काही वाहू घालायला नेलं आणि खाली आलो की असा धाप लागते, असं वाटते आपण गड चढून आलो की काय, असं झालं शरीर हे. कुठे चालली होती माय एवढी धाव घाई?
<laughs> काय नाही हो माय शांताबाई, मी कोणती बारकी राहिली आता, मी बी चांगली फुटून राहिली. <laughs> अहो माय बाई, काही नाही, लय धंदा होते तुम्हाला म्हणून तसं दम लागते. काही जाळ्या गिळ्या ना बरं तुम्ही, काही नाही, बराबर दिसता, असंच पाहिजे, फारम सुद्धा दिसते बाई साजरी मस्त.
काही चढू नको मला हरभऱ्याच्या झाडावर, आणि मी चढवती नाही. माझ्यासारखी जाडीजुडी बाई हरभऱ्याच्या झाडावर जर चढली तर हरभऱ्याच्या झाडाचं काय होणार आहे बिचारेचं.
<laughs> काय माय शांताबाई काही बोलता. <laughs> चला माघारी चला, मस्त चहा करतो. अहो दूध आहे ना, चला मस्त दुधाचा चहा करतो. आणि बिस्किटही आणेल आहेत. <laughs> मनोहर आलता काल, मोठा बिस्किटचा पुडा आणला त्यानं. माहित बिस्किटच्या पुड्यात पुडे आहेत ना लय मोठे, मस्त आहेत, खोबऱ्याचं आहे खोबऱ्याचं. चला खाऊन टपा. चला मा भावाने बिस्किट आणले ते देतो आणि लागे चहा बी करतो, तुमचा दम बी निघून जाते. हा दम लागला माय बाई.
नाही हो माय बाई, काही येत नाही बाय, तो घरीच येऊन राहील ते एका बरी, पण आता भेटली ना तू रस्त्यात, काही येत नाही. चालली मी घरी. मी सांगेल हे आलती तुले की मी काही घरी नाही आता 4-5 दिवस, 8 दिवस म्हणू नको. तर बाय माया घराच्या अंग ध्यान ठेवतो, बबड्या आणि त्याचे बाबा घरी आहेत आणि त्याच्या स्वयंपाकाचं पाहिजे.
<laughs> बरं बाय बाई, पण चालला कुठे?
तुला माहित नाही का?
नाही, म्हणजे काय कुठे चालला बाय बाई, मला नाही माहित कुठे चालले. मायच्या घरी जवळ चालला का?
नाही व अ बाय बाई, मला वाटलं तुला मंदाला सांगलं अशीन. रश्मीले साडी नेसून आहे ना.
असं काय? नाही मग काही मंदानं सांगलं नाही, माय काही फोनही नाही आला. माय मंदा तर आली असेल मग इकडे मग. माय पाय हो, तिचा काही फोनही नाही. किसना भाऊचा काही फोन नाही. नाही, किसना भाऊचा तर फोन आलता हो रात्री पिंकीच्या बाबाले. लय वाखोळ बोलले बाई, पण ते दुसरंच बोलले बाई, हे पिकाचं आणि ते फवाऱ्याचं नसन त्याचं असं काही म्हणलं नाही किसना भाऊन की इकडे येलायत काय. आता किसना भाऊ आले असतील ना माय बाई, कार्यक्रम आहे तर. आणि त्याच्या घरी कमाई उलसा कार्यक्रम होते माय बाई. आणि मंदाच्या बाबाच्या घरचं मोठं काम आहे, त्याच्या घरचे कार्यक्रम पाहिले ना आपण. तर मला सांगलं नाही बाई, उलसं काय सांगलं नाही मंदानं.
अहो माय बाई, मंदाच्या घरी नाही, म्हणजे बाबाच्या घरी नाही, मा बहीणच्या घरी आहे ना. रश्मीच्या बाबाच्या घरी कार्यक्रम आहे ना साडी नेसवायचा रश्मीले. तिची माय नेसून राहिली ना माय सातव्या महिनी, माया बहीणच्या घरी.
हो ना, असं का? मला काय वाटलं, म्हटलं म्हणजे रश्मीला सासरीच साडी नेसून राहिले का असं काय. <laughs> मग बहीणच्या घरी चालल्या नाही. <laughs> जा मग, मी कोण संकोच जा, मी सबन करतो. हा, ते दोघांचा स्वयंपाकही करून नेऊन देतो आणि लागे ध्यान लक्ष ठेवतो. <laughs> जा मग.
तुले फोन नाही आला का? मला वाटलं तुले फोन आला असेल मंदाच्या अंगून जसा.
नाही, एवढ्या दूर काले बोलावती ना बाई ते काही. आता मंदाले बोलावतील, आता मंदाच्या जेठानीले <laughs> एवढा मोठा एवढ्या दूर का आले बाई, नसतील बोलावलं. फोन नाही आला नाही, पण अजून तर काही फोन आला नाही. मंदाले बोलावतील बाई ती.
काय सांगा बिचारे असं. पण तरी मा बहीणले मी म्हणेनच तुले कोण नाही सांगलं, तू का लय दूर आहेस काय? मग मंदाले सांगते, मंदा जेठानीला सांगत नाही काय? आणि मला अंगून बी तू काय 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 लय दूरचं नातं येते का तू आलं?
नाही शांताबाई, काही म्हणू घेऊ नका सुलक्षणा बाईले. हा, ते बाई तर आपलं का नाही आहे का? हा, जाऊ दे बरं, लेकराले घेऊन मली अजून दगदग. <laughs> आणि जाऊ दे, जाणं म्हटलं काय रिकाम्या हाताने जात आहे ते माय. आता आमची मंदा येईनच ना, मंदा आहे. ओ my, आशाबाई येतील हो. सांग माय मला, आशाबाई नाही बया बया फोन नाही केला की काही. आशाबाई येतीलच ना माहिती, त्याची ननदच लागते ना ते. हा, आणि लागे मंदा येईनच. काय बाई, काय सांगा बाई, मला दोघीचा काही फोन नाही आला, तुमच्या तोंडूनच ऐकून राहिली मी आता. असं काय कार्यक्रम आहे नाही?
काय काय सांगता मामीजी तुम्ही?
पण ह्या पा, माझ्या ना आता जास्त काही पावल्या जात नाही. तुम्ही आता पद्माले जरसं कडक करा. मी तिची माय हो, मी तिचं बुरं पाहत नाही. मी काही तिची सावतर माय नाही, सख्खीच माय हो. माच पोटून जन्म दिला तिले. मालच पोरगा आहे, मैच पोरगी आहे, माच नवरा आहे, मालच समधी जण आहेत. पण तरी बी मला काही मुकं राहिलं जात मी आता. तुम्ही आता जराशी कडक व्हा आणि काय करा, हिच्या जोरचा पैसा सगळा बंद करा. हा तुम्ही तिकडे हा मरत काम करून पगार कमावता आणि हे पोरगी इकडे उधाडते. मी सांगतो तुम्हाला. हा तुम्ही आता मी सांगतो तसं करा. आता तसं हिच्या जवळचा सारा पैसा जो आहे ना तो बंद करा. ते काय असेल तुमचं बँकेतलं खातंच बंद करून टाका. हा आणि मला राहू नका येऊ देऊ याच्यात, नाही तर मला यायचं संग राहायला लागते. पण मला आता जीव तुटून राहिला तुमच्यासाठी. काही म्हणा आता तुम्ही मला पाप म्हणा पुण्य म्हणा, पण आता एवढं मला ऐका. हा माझ्यात काही पावला जात नाही. तुम्हीच आता जरा कडक व्हा. हा मी आज लोक बापा मुकी राहिली मुकी राहिली, पण मला तुमचं काही आता पावला जात नाही. हा काही म्हणा तुम्ही आता, पण मला आता हे पावलाच जाऊन नाही राहिलं. लय चालू आहे आता हे अतिथी माती. हा हे काही बराबरच नाही आहे. हे मला तरी पटत नाही. मा रक्तात ते गुण नाहीत बापा, सांगून राहिलं जवळ बा. ह्या बा मी गरीबाची हा, पण मला रक्तात ते गुणच नाहीत. मा कानाला हात आहे जवळ बा, असं काय मी मेली तर मा मनात ते बोज नाही राहणार की माय आपण कोणाला तरी फसवलं. म्हणून म्हणतो हे बा आता मी तुम्हाला सांगलं, मालावर पाप नाही. काय मालावर पाप नाही आता. ते तुम्ही आता तुम्हाला जे काय करायचं आहे ते तुम्ही करा, पण तुमचं घर तुमचा संसार सांभाळा. हा तुम्हाला दोन लेकरं आहे, तुमचा संसार आहे, पण तो पैसा काही झाडाला लागला नाही, समुद्राचं पाणी नाही आहे की आणला गडवान गेला भरून आणलं काही नाही. हा हा हे असं उधळायले मले पटत नाही. हा जरी माझ्याच घरचं असेल तरी मला पटत नाही. महापुरीचं वागणूकच मला पटून राहिली नाही. आता मी तुम्हाला सांगलं, आता मालावरचं पाप मिटलं. तुम्ही आता हातात चाबूक घ्या का तिकडे बंदूक घ्या, मला काही नाही आता. हा मला दोष गेला. सकाळी मला असं वाटेन की माय आपण दुसऱ्याला फसवलं. हा हे बा माय पोरगी चुकून राहिली, हे मला ढाय ढाय दिसून राहिलं, मी हे पाहूच शकत नाही. तुम्हाला आता जे काय करेन ते करा, मला याच्यात नाव नका येऊ देऊ. आणि मला काही आता सांगू नका, आणि मला काय तुम्ही ब्लेम देऊ नका, मायावर नाव नका घेऊ की असं का तसं. मी तुमच्यात नाही बापा, मला काही पाहिजे नाही कोणाचा सुतायचा सळा. मानुषीबान जी अशीन ते अशीन. आता तुम्हाला आमच्या घरची परिस्थिती माहिती आहे, सबन होतं या शोकापायी सबन गमावले या माणसानं. निढांग्या ओळ्याच्या खायचा शोक काही गेले काय सुपारीच्या खाण्याचा शोक नाही, पण असाच उदय मानके धंदे, हे खाऊ दे ते खाऊ दे, अव्वल माल माल खाऊ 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 खाऊ. अहो माय बाई समुद्राचं पाणी आट्टी हे तर परापटी होय. हा आता ते बकासुरासारखं स्वतःचंही खाल्लं आणि लोकांचंही खाल निघाले. म्हणून आता मला जीव तुटून राहिला तुमच्यासाठी. मा पोरीला अक्कल नाही, कवडीची अक्कल नाही त्या पोरीले. अह बिनडोक्षाची आहे ती, तिला अक्कलच नाही. अक्कल असती तर असं नसतं झालं. हे मला तुम्हाला सांगायचं काम नसतं पडलं. मला सरम लागून राहिली जवळ बा, खरं सांगतो मला सरम लागून राहिली की माझ घरच्या लोकांच्या घराने मी जवळजवळ करून राहिली, मा पोरीच्या घराने मी माझ्या जवळजवळ करून राहिली, पण मला सरम लागून राहिली. पण आता काही म्हणा, मला त्यांना पावल्यात जाऊन नाही राहिलं, म्हणून मी तुम्हाला फोन लावला ना. फोन मी बाबा तुम्हाला चोरून लावला हे बी सांगतो बापा. हा माना बोलणं काही होऊ दे, कारण शेवटी मला मरा लागते त्याच्याच घरी.
मोहिनीजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही आलं माझ्या लक्षात, आलं माझ्या लक्षात येलच होतं ते. पण कसं आहे, काही गोष्टी आपण डोळे लावून घेतो, असं वाटते जाऊ द्या, असं काही नाही. कारण कसं असते, काही असं एवढं मी पाहतही नाही छोट्या मोठ्या गोष्टी, खरं सांगतो. हा आता एवढ्या वर्ष झाले आमच्या बांगड्या दिल्या नाही. ठीक आहे बा, ते म्हणताय की लग्नातल्याच आहेत, माझ्या पप्पांनीच केलं ते, तर मी तेही मान्य करतो की हो बा, तुझ्या पप्पांनीच केलं ते. पण पण त्या केलत्या कशासाठी काही, तरी बी मी चुपच आहो. आता याच्यासाठी बोललो की ते आता तुम्ही पाहून राहिला, माझ्या घरी एवढा मोठा कार्यक्रम आहे, मला एकुलती एक बहीण आहे, हा तिच्या जीवनातला एवढा चांगला कार्यक्रम, पर हिला करा काही लागत नाही, इथं येऊन मिरो मिरोही करू शकत नाही हे. हा सोय नाही सोय नाही, खेळं म्हणजे काय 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 कोणतं खेळं राहिलं तर कोणतं गाव एवढं खेळं राहिलं? हं? माझ्या घरचे एवढं तर काही नाही आहेत की जे चटणीवर तेल नाही बुवा. हा सोय नाही सोय नाही, अशी कशी सोय होत नाही इथं? सून आहे ना ती या घरची, पण तरी मी बोलतो का काही नाही येत ते, नाही करत ते, कधी माझ्या मम्मी पप्पांना तिथे येऊ देत नाही, कधी माझ्या बहिणीचं कधी ते काही करत नाही. मी कधी कधी कंप्लेंट केली? असं वाटतं जाऊ द्या जाऊ द्या. पण नाही, आज तुम्ही आता बोललेस, आता मी करतो जरा ऍक्शन घेतोच आणि जरा कडकच घेतो आता ऍक्शन. नाही तसंही माझ्या डोक्यात गेलंच होतं ते, यावेळेस तर खूप जास्त गेलं, कारण या कार्यक्रमाला पद्माने हजर राहायला पाहिजे होतं.
हे बाबा देवाचे आण घेऊन सांगतो जवळ बा, मी जापासून आली ना तापासून देवा आम्ही 4 दिवस झाले होते साहेब बाबा. आता मी ते सांगतो, 4 दिवस झाले तुम्ही गेले ना, आम्ही आलो. हा आणि आम्ही याच्यासाठी आलतो बाबा, मी या माणसाला याच्यासाठी घेऊन आलती. हा खोट्या बोळाचा माणूस मला म्हणे की बांगड्या देऊन मा हातात पैसे आहे म्हणे. मी म्हणून बाबा ते सोडून द्या ना, आपण देऊ द्या पोरीच्या बांगड्या घरी येऊ. हा आता बाईच्या जात मला या माणसाच्या पुढे कुठे जाऊ, मला तर एसटीत बसून घरी नाही जात आहेत, मला हे परिस्थिती आहे. मला आता काय सांगू मी, तुम्ही म्हणसाल तुम्ही काय राहून राहिले तर मला नाही जात आहेत बाबा. आता अडाणी म्हणा का काही म्हणा. हा मग मी आता कुकडे जाऊ सांगा, तुमच्याच घरी हाव तुकडे म्हणून राहिली, तुमच्या घरचा कार्यक्रम, पण मला शरम लागून राहिली, कारण गरिबाची हाव पण इज्जतदाराची हाव. माझ्या बापानं असा लुसलूस धंदा काहीच नाही केला, पण या लुसलूसच्या घरी आली याच्या संग माई डोक्यावर पाप चढून राहिले लेकीच्या घरचं खाऊ खाऊ. पण देवाचे गाण घेऊन सांगतो जवाई बा, म्या मा पोरीला समजावून सांगितलं, तिला म्हणलं तू जाय मागून जाय, तू जाय त्या कार्यक्रमाला, पण ती पोरगी तर तिचं बापा तिचं मला समजूनच नाही राहिलं, त्या पोरगी कोणत्या दुनियेत जगून राहिली. हा नाही असते बापाचा भावाचा सारायचा जिवाळा असते, प्रेम असते, त्याच्यासारखं तर नातच नसते कोणतं. पण आपल्या कोण फायद्याचा आहे, आपल्याला कोणी वापर तर नाही करून घेऊन राहिला, आपला कोणी फायदा तर नाही करून घेऊन राहिला, एवढं तर कळायला पाहिजे ना. हा तिला काहीच नाही करून राहिलं, धुंदी आहे तिला बापाची आणि भावाची, ते धुंदी आता तुम्हीच उतरवू शकता. आणि तुम्ही तिचा पैसा बंद करा, तिच्याजवळ एक रुपया देऊ नका, तिचा बापही दूर जाते आणि तिचा भाऊ दूर जाते तिच्या, मी लिहून देतो तुम्हाला. कोणासोबत बोलून राहिली मम्मी? ए मम्मी, कोणाचा आहे फोन? ठेवतो जवळ बा, ठेवतो मी. मा नाव नका येऊ, मी तुम्हाला फोन केला नाही, तुम्हाला काही सांगलं नाही. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या तुळशी हरगळ कासी पितांबर आवळी निरंतर हेची ध्यान. मम्मी अरे हरिपाठ इथं? <laughs> अगं देवाजवळ कर ना, मला वाटलं तू फोनवरच बोलून राहिली का, बोलायचा आवाज आला मला. आ <laughs> माहित ते तुमचं ते पिक्चर चालू होता, मग काय मग ते पिक्चरातलंच ऐकूया सारं देवाजवळ <laughs> म्हणून ती आली. आता एका अंग कुठे देवाचं नाव काय कुठे घेतलं तर चालते, म्हणून तीच हरिपाठ म्हणून राहिली. ती झाला का तुमचा पिक्चर? फोनवर नाही हो माय, फोनवर कोणा सांग बोलू माय, मी कोणाला फोन करू, तो का फोन तर ते पडेल आहे मला. <laughs> तुला फोन मग काय बोलतो बाई.
मला वाटते जगन्नाथचा आहे फोन हा. नेऊन देतो मी त्याला, चार्जिंग लावायला लागत असेल. काय सांगा, अतिच पडेल आहे. मला पाहिलंही नाही बाई मी आता. मला काय कळते हो त्यातलं. मी हरिपाठ झाला का तुमचा पिक्चर? मग मी हरिपाठ करतो ना, मग देवाजवळच बसतो. मग देवाजवळ बसलं की साजरं वाटते जरसं. मी अतिच केलता बाई सुरू. बाई बाई, बरं झालं पोट्टीनं ऐकलं नाही, नाही तर हे तर बापाले जाऊन सांगत होती. तिचा बाप तर माय धडधड मारत होता मला. बाई जवाय माणसानं सांगितलं नाही पाहिजे बाई, मलावरचा ब्लेम गेला. सकाळी मी मेली तर मी शांततेनं मरू शकतो, मनावर बोज नाही राहणार की आपण कोणाला नुकसान केलं का कोणाला फसवलं. जाऊ दे तिकडे, आपण नेऊन जातो बाई तिकडे. नाही तर हे पाहिन हिला कळते किती फोनातलं. आता काय कळणार आहे, मी फोन काटला, आता काय कळणार आहे. ही मम्मी ना विचित्रच आहे. <laughs> इथं उभे राहून हरिपाठ करून राहिली आणि आता मी आली तर गेली तिकडे. जाऊ दे, हिला काही कळत नाही, नुसतं ते हरिपाठ, देव <laughs> पूजा काही नाही. छान मस्त आम्ही दुपारी पिक्चरला गेलो, घरी येऊन एवढा छान पिक्चर बघितला. हिला काही समजत नाही, काहीच आईला जीवनच नाही जगतायत. छान मस्त जीवन जगायचं, एन्जॉय करायचा. एवढं छान माझ्याकडे आली ती, मी तिला म्हटलं सगळं चल, हॉटेलमध्ये जेवायला येत नाही, घरी काही ऑर्डरही करू देत नाही, काय नुसतं. जाऊ दे. <laughs> चल बाई, थोडा वेळ आराम करते. अरे मला जगन्नाथसाठी कुर्ता आणि पैजामा घ्यायचा होता. तो म्हणाला ना त्याच्याकडे ग्रीन कलरचा नाहीये, चल मी ऑर्डर करते, म्हणजे त्याला सरप्राईज भेटते मग. ला, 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 ला. कोणता सांगू, हा सांगू का? बापरे, 3500चा एवढा चांगला आहे. असेल का चांगला पण? हा सांगतेच, माझा एकुलता एक भाऊ आहे. 3500 म्हणजे कुठली जास्त आहेत त्याच्यासाठी. बाई हा पण आहे 450चा. ई नको, माझ्या भावासाठी घेत आहे ना, हाच घेते 3500चा. छान आहे, आवडेल त्याला. पेमेंट का नाही होत आहे? Payment cancel? Cancel कसं काय पेमेंट झालं? चेक करू दे बरं. हे काय झालं, पेमेंट का नाही होत आहे? म्हणजे काय झालंय? माझ्या खात्यात तर खूप सारे पैसे होते. आता यांनी माझ्या खात्यात लाख रुपये टाकले होते. मला म्हणे सेव्हिंगसाठी राहू दे आपल्याकडे. <laughs> सेव्हिंग मला काय करायला लागतं तुमच्या सेव्हिंगचं? मी छान मस्त त्याच्यातले आता 45,000 तर गमावले. <laughs> मला काय विचारणार आहे हिशोब? मला हिशोब विचारला की माझ्याकडे आहेच ब्रह्मास्त्र. थोडंसं रडलं, थोडंसं इमोशनल झालं, काहीच नाही विचारत. हा पेमेंट का नाही होत आहे? शिट, किती छान कुर्ता मिळाला, माझा भाऊ किती खुश झाला असता. पेमेंट नाही होत आहे, काय झालं?